एकाच वेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देणारा जिल्हा म्हणून सोलापूरची ख्याती आहे. प्रत्येक लोकसभा निवडणुकीत सोलापूर मतदारसंघाकडे राज्याचं लक्ष असतं. सोलापूरला काँग्रेसचा गड म्हणून ओळखलं जायचं, पण मागील दोन निवडणुकीत येथे भाजपनं बाजी मारली. सोलापूर लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. dr. Jaisiddheswar Shiwachary हे सोलापूरचे विद्यमान खासदार आहेत. त्यांनी 2019 लोकसभा निवडणुकीत sushilkumar shinde यांचा पराभव केला होता. आता sushilkumar shinde यांनी राजकारणातून निवृत्ती घेतली, पण आपल्या मुलीसाठी त्यांनी फिल्डिंग लावली आहे. सोलापूर मतदारसंघातून यावेळी praniti shinde खासदारकीसाठी उतरतील असे sushilkumar shinde यांनी स्पष्ट केले आहे. सोलापूर मतदारसंघात लिंगायत, मराठा आणि मागासवर्गीय या तीन मतांना मोठी किंमत आहे. पण या सोलापूर मतदारसंघाचा इतिहास काय? किती आमदार या मतदारसंघात येतात? कोणत्या पक्षाची किती ताकद आहे? आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी सोलापूर मतदारसंघाचा आढावा घेऊयात आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, 6 विधानसभा क्षेत्रांचा मिळून solapur lok sabha मतदारसंघ तयार झालाय. म्हणजे येथे 6 आमदार आहेत. मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य, सोलापूर शहर दक्षिण, अक्कलकोट आणि पंढरपूर हे विधानसभा मतदारसंघ सोलापूर लोकसभामध्ये येतात. या 6पैकी 4 आमदार भाजपचे आहेत, एक आमदार काँग्रेसचा आहे. सोलापूर शहर मध्य या मतदारसंघात praniti shinde या आमदार आहेत, तर मोहोळ मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे यशवंत माने आमदार आहेत. सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजय देशमुख हे आहेत. अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याणशेट्टी हे आहेत, तर पंढरपूर मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे आहेत. शिवाय सोलापूर दक्षिणमध्ये सुभाष देशमुख आमदार आहेत. solapur lok sabha मतदारसंघात भाजपचे सध्या 4 आमदार आहेत, तर काँग्रेसचा एक आमदार, तर राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचा एक आमदार आहे. मित्रांनो, एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला अशी solapur lok sabha मतदारसंघाची ओळख होती. 1952 साली solapur lok sabha मतदारसंघाची स्थापना झाली. सुरुवातीची 5 वर्ष शेतकरी कामगार पक्षाचे शंकर मोरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या शेड्यूल कास्ट फेडरेशनचे PN Rajbhog यांनी सोलापूरचे खासदार म्हणून प्रतिनिधित्व केलं. 1957 साली सोलापुरात संयुक्त महाराष्ट्र समितीचे जयवंत मोरे हे सोलापूरचे खासदार झाले. मतदारसंघ स्थापनेच्या 10 वर्षांनी सोलापुरात 1962 साली काँग्रेसचा उदय झाला. 1996 आणि 2003 या दोन निवडणुकांचा अपवाद वगळला तर 2014पर्यंत काँग्रेसने निर्विवाद वर्चस्व solapur lok sabha मतदारसंघात गाजवलं.
1962 साली मडेप्पा उर्फ आप्पासाहेब काडादी, 1967, 1971 आणि 1977 सूरजरत्न दमानी, 1980 आणि 1984ला गंगाधर कुचन, 1989 आणि 1991ला धर्मण्णा सादुल या congress नेत्यांनी सोलापुरात खासदारकीच्या माध्यमातून देशात संसदेत नेतृत्व केलं. याच सोलापूर मतदारसंघातून भाजपला पश्चिम महाराष्ट्रातून पहिला खासदार मिळाला. मित्रांनो, 1996 मात्र काँग्रेसच्या विजयाचा रथ भाजपच्या लिंगराज वल्याळ यांनी पहिल्यांदा रोखला. लिंगराज वल्याळ यांच्या रूपाने केवळ सोलापूरचाच नाही तर पश्चिम महाराष्ट्रातील पहिला खासदार भारतीय जनता पार्टीला मिळाला. मात्र केंद्रात इंदरकुमार गुजराल यांची सत्ता कोसळली. त्यामुळे 1998 साली पुन्हा एकदा देशात निवडणुका लागल्या. याच निवडणुकांमध्ये solapur lok sabha मतदारसंघाच्या माध्यमातून congress नेते sushilkumar shinde यांची राष्ट्रीय राजकारणात एंट्री झाली. 1998 आणि 1999 साली झालेल्या lok sabha निवडणुकीत sushilkumar shinde यांनी काँग्रेसतर्फे निवडणूक लढवत विजय मिळवला. 2003 साली sushilkumar shinde हे राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्यामुळे रिक्त झालेल्या सोलापूरच्या lok sabha जागेसाठी पोटनिवडणूक लागली. या पोटनिवडणुकीत भाजपच्या प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी बाजी मारली. त्यानंतर 2004च्या lok sabha निवडणुकीत भाजपच्याच सुभाष देशमुखांनी विजयश्री प्राप्त केला. मित्रांनो, भाजपच्या विजयाचा गाडा 2009 साली सुशीलकुमार शिंदेंनी पुन्हा एकदा रोखला. भाजपचे नवखे असलेले उमेदवार शरद बनसोडे यांचा पराभव करत sushilkumar shinde यांनी पुन्हा एकदा solapur lok sabha मतदारसंघात एंट्री केली. याच काळात शिंदे यांना केंद्रीय गृहमंत्री, केंद्रीय ऊर्जामंत्री, लोकसभेचे सभागृह नेते यासारखी मोठी पदे भोगता आली. मात्र असं असताना देखील 2014च्या मोदी लाटेत त्यांचा निभाव लागला नाही. नवख्या शरद बनसोडे यांच्याकडून शिंदेंना पराभव स्वीकारावा लागला. solapur lok sabha हा तसा काँग्रेसचा गड म्हणून ओळखला जातो. मात्र 2014च्या मोदी लाटेत काँग्रेसचा बुरुज ढासळला आणि हा मतदारसंघ भाजपकडे आला. नवख्या असलेल्या शरद बनसोडे यांचा तब्बल 1.5 लाख मतांनी विजय झाला. त्यानंतर 2019 साली झालेल्या सलग दुसऱ्या निवडणुकीत देखील सुशीलकुमार शिंदेंना पराभवाचा सामना करावा लागला. भाजपच्या डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामींनी शिंदेंसारख्या दिग्गज नेत्याला धूळ चारली. मित्रांनो, 2019ची निवडणूक ही अनेक अर्थांनी महत्त्वपूर्ण होती. सुशीलकुमार शिंदेंसारख्या दिग्गज नेत्यांसमोर भाजपने विद्यमान खासदाराचा पत्ता कट करून आध्यात्मिक गुरु असलेल्या आणि ज्यांचा राजकारणाशी कसलाच संबंध नाही अशा डॉक्टर jaisiddheswar shiwachary यांना रिंगणात उतरवलेलं होतं. तर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील याच मतदारसंघात शड्डू ठोकला होता. प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवारांनी राजकीय गणिते मोठ्या प्रमाणात बदलली.
सुशीलकुमार शिंदेंचा सुमारे 1.5 लाख मतांनी डॉक्टर जयसिद्धेश्वर यांनी पराभव केला, तर प्रकाश आंबेडकर यांना 1,70,000 मते मिळाली. शिवाय मित्रांनो, 2019च्या निवडणुकीच्या प्रचारातच sushilkumar shinde यांनी आपल्या राजकीय निवृत्तीची घोषणा केली होती. त्यामुळे 2024च्या निवडणुकीसाठी सोलापूर शहर मध्यच्या congress आमदार praniti shinde यांचं नाव sushilkumar shinde यांनी खासदारकीचे उमेदवार म्हणून घोषित केलं. आमदार praniti shinde यांनी देखील लोकसभेच्या दृष्टीने तयारी सुरू केली आहे. तर मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाकडून सुधीर खरटमल यांच्याही उमेदवारीची मागणी केली आहे. भाजपकडून यंदा कुणाला तिकीट मिळेल याचीही चर्चा जोरदार सुरू आहे. डॉक्टर jaisiddheswar shiwachary यांचे जातीचे दाखले वादग्रस्त ठरल्याने पुन्हा तिकीट मिळणार की भाजप नव्या उमेदवाराला संधी देणार याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे, सोलापूरचे माजी खासदार शरद बनसोडे, माळशिरसचे आमदार राम सातपुते यांच्याही नावाची चर्चा सुरू आहे. मित्रांनो, उत्तर भारताला जोडणारा जिल्हा म्हणून सोलापूरची ख्याती आहे. सोलापूरला दक्षिणेचे मँचेस्टर असेही म्हटले जात होते. मात्र सोलापूरचा विकास हवा तसा झाला नाही अशी टीका सोलापूरकर करतात. रोजगाराच्या संधी उपलब्ध नसल्याने तरुण जिल्ह्याबाहेर जातात. चादरीच्या उद्योगात मंदी आहे. बिडी कामगाराचे प्रश्न तसेच आहेत. मुबलक प्रमाणात पाऊस न पडल्यामुळे पाण्याचीही समस्या मोठी आहे. मोहोळ, सोलापूर दक्षिण आणि उत्तरमध्ये नेहमीच पाणीबाणी असते. solapur lok sabha मतदारसंघामध्ये लिंगायत मतदार महत्त्वाची भूमिका बजावतात. त्याशिवाय मराठा आणि मागासवर्गीय समाज देखील निर्णायक भूमिकेत आहेत. सोलापूर विमानसेवेचा प्रश्न मागील अनेक वर्षांपासून चर्चेत आहे. प्रत्येक निवडणुकीत हाच मुद्दा असतो. सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या चिमणीचा अडथळा दूर झाल्याने यंदा तरी विमानसेवा सुरू होणार का असा प्रश्न आहे. राज्यातील सर्वाधिक ऊसाचे कारखाने सोलापूर जिल्ह्यात आहेत. पावसाचे प्रमाण घटल्याने ऊस उत्पादक शेतकरी आणि कारखानदार यांच्यापुढेही मोठं संकट आहे. तसेच मित्रांनो, सोलापुरात भाजप आणि congress यांच्यामध्ये थेट टक्कर होण्याची शक्यता आहे. 2019च्या निवडणुकीत वंचितकडून प्रकाश आंबेडकर मैदानात उतरले होते, त्यामुळे ही लढत त्रिशंकू झाली होती. पण यावेळी प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीमध्ये आहेत. सोलापूर मतदारसंघातून काँग्रेसच्या praniti shinde मैदानात उतरण्याची शक्यता आहे. तर भाजपा पुन्हा धक्कातंत्राचा वापर करतंय की विद्यमान खासदार डॉक्टर jaisiddheswar shiwachary यांना रिंगणात उतरवणार हे येणारा काळच ठरवेल. praniti shinde आपल्या वडिलांच्या पराभवाचा वचपा काढत पुन्हा काँग्रेसला हा मतदारसंघ मिळवून देणार की भाजपा खासदारकीची हॅट्रिक करणार याचीही राजकीय चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.